इयरिंग्स म्हटलं की, झुमके म्हटलं की जुन्या काळातली फॅशन आणि नवीन काळामध्ये तीच ट्रेंडी फॅशन बनलेली. तर अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे झुमके, आधी मोठ्या झुमक्यांना जास्त पसंती दिली जायची, पण आता छोटे छोटे झुमके जे नाजूक आणि सुंदर आहे तर ते महिला आणि मुलींमध्ये 2025मध्ये जास्त ट्रेंडमध्ये आहेत. आणि 2025मध्ये हे जे पूर्ण झुमक्यांची फॅशन आहे तर त्याला खूप पसंती दिली जाते. वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अवेलेबल असणारे अशा पद्धतीचे झुमके आहेत जे आधीच्या काळाच्या प्रमाणे मोठी साईज यूज केली जायची, त्या पद्धतीने आता छोटेसे म्हणजे छोट्याशा साईजचे झुमके त्यांना जास्त मुली आणि महिलांमध्ये पसंती दिली जाते. तर अशाच काही खास झुमक्यांचं कलेक्शन आज मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे, जे ट्रेंडी आहे, शिवाय खूप पसंती असणारे आणि बऱ्याचशा बायका या झुमक्यांना, छोट्या छोट्या झुमक्यांना पसंती देतात आणि ट्रेंडी, फॅन्सी आणि वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या डिझाईनचे खड्यांमध्येच तेवढेच सोन्याचं पाणी देऊन बनवलेले काही खास डिझाईन्स आहेत, जे छोटे खड्यांसहित आणि छोट्या घुंगरांसहित तेवढे जेवढे तुम्हाला छोटे पाहिजे झुमके तेवढे इथे अवेलेबल आहेत. तर आता येणाऱ्या उन्हाळ्याच्या गरमीमध्ये बऱ्याच लोकांची खरेदी सुरू असते आणि काही लोक माहेरी सुट्टीसाठी फिरायला, ट्रिपला जाणं पसंत करतात. त्याच पद्धतीने हे जे झुमके आहेत नवनवीन डिझाईनचे किंवा वेगवेगळ्या फॅशनचे, यांना खूपच ट्रेंडमध्ये आणि जास्त पसंती असणारे असे आहेत. तर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अवेलेबल असणारे, तुमच्या बजेटमध्ये असणारे असे सर्रासपणे मार्केटमध्ये कमी खर्चामध्ये अवेलेबल आहेत. याच शिवाय सोन्याच्या दुकानामध्येही अशा पद्धतीचे छोटे छोटे झुमके अवेलेबल आहेत, ज्यांची ऐपत नाही आहे. सध्या सोन्याची खरेदीही खूप म्हणजे खूप सोनं महागलं आहे, त्यापेक्षा अशा पद्धतीचे बेंटेक्सचे आपल्या बजेटमध्ये असणारे, सुंदर दिसणारे आणि मनमोहून टाकणारे असे काही सुंदर असे झुमके आहेत जे खूपच सुंदर दिसतात. मुली असो किंवा महिला, सगळ्यांनाच आवडणारी ही फॅशन आहे. तर हे झुमके जे आहेत तर ते कुठेही दिसतील तेव्हा मार्केटमधून एखादा तरी यातलं डिझाईन नक्की खरेदी करा, कारण ते खूप शोभून दिसतात आणि प्रत्येकाची नजर याच्यावर जाते.